Lokvani news, जनसामान्यांचा आवाज.
रयतेचे राजे श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता अहिल्यादेवी होळकर, घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे, ज्या ज्या महापुरुषांनी आपल्या प्राणाची आहुती दिली त्या सर्व महापुरुषाला नमन करतो. नवल देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघाचा प्रहार जनशक्ती पक्ष व परिवर्तन महाशक्ती पक्षाचा उमेदवार म्हणून माझ्या प्रचारासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले, ज्यांनी देशामध्ये दिव्यांग मंत्रालय ज्यांनी सुरू केलं, दिव्यांगाचे नेते, निराधाराचा आधार, शोषित पीडित समाजाचा आवाज, शेतकऱ्यांचा आवाज महाराष्ट्राच्या विधानसभेत ज्यांनी गरजतात ते माजी मंत्री तथा संस्थापक अध्यक्ष, प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष आदरणीय सन्माननीय बच्चूभाऊ कडू साहेब, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय विठ्ठलरावजी देशमुख साहेब, या बैठकीसाठी उपस्थित असलेले ॲडव्होकेट धोंडीबारावजी पवार साहेब, जिल्हा अध्यक्ष स्वतंत्र भारत पक्ष, तिरुपती पाटील बगनुरे, जिल्हा अध्यक्ष स्वराज्य पक्ष, गजानन पाटील चव्हाण, नायगाव विधानसभेचे माझे उमेदवार राहुल भाऊ नावंदे, मुखेड देगलूर विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार आदरणीय युवा नेते सुनीलजी यमनवाड साहेब, गणेश पाटील हांडेजी, शंकर भाऊ आचेवाड, दीपक भाऊ नादरगेजी, जमील बेग इमानदार, अशोक पाटील केसराईकर, चिंचा पाटील प्रद्युम्न पाटील जाधवजी, उमाकांत अडकळेजी, बलभीम पाटील मर्तुईकर, जयजराव पाटील करटकरवाडीकर, मंचकावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय नेतेगण, आदरणीय राजू पाटील शिंपाकरजी, माधवराव पाटील सुगावकरजी, मंचकावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय नेतेगण, पोलीस सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष आदरणीय महेश पाटील हांडेजी, शंकरांना एजी कुरेशी साहेब, शंकरांना मावलगीजी, मंचकावर उपस्थित असलेले सर्व सन्मान्य नेतेगण, प्रिंट मीडियाचे पत्रकार, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार, यूट्यूब चॅनलचे सर्व पत्रकार, मला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असलेले माझ्या भाग्याचे आपण सर्व भाग्यविधात्यात आपल्या सर्वांना मानाचा मुजरा. जय महाराष्ट्र. बांधवांनो, ही विधानसभेची निवडणूक आहे. या निवडणूक 2024 ची निवडणूक विधानसभेची आपल्याला विचारपूर्वक या ठिकाणी मतदान करायचं आहे. आदरणीय आमचे नेते, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, ज्यांनी महाराष्ट्राची विधानसभा या महाराष्ट्राचे प्रश्न वेशीवरती टांगले, आदरणीय बच्चूभाऊ कडू या ठिकाणी आहे. मी बच्चूभाऊ कडू यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करणार आहे की महादेशामध्ये एकमेव पठ्य आपला असा आहे बच्चूभाऊ, त्यांनी दिव्यांगाचं मंत्रालय या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. दिव्यांगांना सन्मानानं जगण्याची संधी या ठिकाणी दिलेली आहे. नुसतं मंत्रालय करून थांबले नाहीत, त्या दिव्यांग मंत्रालयासाठी बजेटमध्ये निधीची तरतूद सुद्धा त्यांनी या ठिकाणी करून घेतलेली आहे. मी त्यांचं या मतदारसंघातल्या सर्व आणि महाराष्ट्रातल्या सर्व दिव्यांगाच्या वतीने मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करणार. बांधवांनो, हा मतदारसंघ 2009 साली पुनर्रचनेमध्ये देगलूर BILOLI विधानसभा मतदारसंघ अस्तित्वात आला. मी आपल्याला 3 योजनेची या ठिकाणी माहिती सांगणार आहे. 2009 ते 2014 हे 5 वर्ष आठवा, 2014 ते 2019 हे 5 वर्ष आठवा आणि 2019 ते 2024 हे 5 वर्ष नजरेसमोर ठेवा. बांधवांनो, 2014 साली आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मी महाराष्ट्राच्या विधानसभेत आपण गेलो, आपला आवाज महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आपले प्रश्न वेशीला टांगले. पहिल्या वर्षी आपल्या मतदारसंघातल्या शेतकऱ्याला विमा भरायला लावायचं आणि त्यावेळेस नेट आपल्याकडे चलत नव्हते. आमचा शेतकरी सेतू केंद्रावरती लाईन लावायचा, आमच्या आया बहिणा सेतू केंद्रासमोर ऑटोमध्ये झोपायच्या, दोन दोन दिवस शेतकरी त्या ठिकाणी कस्ता खाल्ल्या, पण नेट आमचं चलत नव्हतं. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आदरणीय बच्चूभाऊ कडू साहेब असतील, मी असेल, आम्ही सरकारला भाग पडला ऑफलाईन विमा घेण्याच्या संदर्भात. मी आपल्याला नम्रपणाने या ठिकाणी सांगतो, सभागृहात हा विषय मांडला, अख्ख्या महाराष्ट्राला न्याय भेटला. मी आमदार असताना 5 वर्ष सातत्याने आपल्याला विमा दिला. नुसता विमाच दिला नाही तर वर्षातून 3दा ते 4दा तुमच्या खात्यात पैसे घातले. शेतकरी कापूस उत्पादक शेतकऱ्याच्या कापसावर आलेल्या लाल्या असेल, बोंडाई असेल, ज्याने विमा भरला त्यालाही पैसे, ज्याने विमा भरला नाही त्यालाही पैसे, ज्या शेतकऱ्याचा हरभरा तोल झाला असेल त्यालाही पैसे, ज्या शेतकऱ्याचा हरभरा तोल झाला नाही त्यालाही पैसे. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याच्या सोयाबीनवरती खोडाई पडली, त्याचा प्रश्न सभागृहात मांडला, त्या सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला आपण मदत केली. गारपीटग्रस्त शेतकऱ्याला मदत केली, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्याला मदत केली. एवढंच नाही, आपले दोन्ही तालुके दुष्काळग्रस्त जाहीर करून आपल्या दोन्ही मतदारसंघातल्या दोन्ही तालुक्याला 2 हेक्टर पर्यंतची मदत निश्चित स्वरूपानं 6,800 13,600 रुपये 2 हेक्टर पर्यंतची आपण मदत ह्या ठिकाणी दिलेली आहे. या 5 वर्षात काय झालं? तुम्ही तुमचाच विमा भरला, पण तुम्ही भरलेल्या विम्यासाठी स्थानिक आमदारांनी, विद्यमान आमदारांनी कुठलाच प्रश्न विधानसभेत मांडला नाही. गारपीट झाली त्याचा प्रश्न विधानसभेत मांडला नाही. शेतकऱ्याच्या पिकावरती आलेल्या संकटाचा विषय विधानसभेत मांडला नाही. कुठलाच मदतीला असे आपले आमदार विधानसभेत बोलले नाही. शेतकरी खलत्या घेऊन ह्या सेतू केंद्रावर जाय, कृषी अधिकाऱ्याकडे जाय, तहसीलदाराकडे चक्र्या मारू मारू शेतकरी वेठीस आला, बेजार झाला. बांधवांनो, मी नम्रपणाने ह्या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो, मी 5 वर्षामध्ये लोकशाहीच्या इतिहासामध्ये 75 वर्षामध्ये ज्या गावाने डांबर बघला नाही अशा सर्वच गावांना 98% गावांना मुख्य रस्त्याशी जोडण्याचं काम आपण केलंय. मुख्य रस्ते सुद्धा डांबरीकरणाने राज्य मार्ग जे आहेत, हवे मार्ग, ते सर्व मार्ग आपण डांबरीकरणाने जोडले. आपल्या मतदारसंघातून एकही राष्ट्रीय महामार्ग जात नव्हता. आपल्या मतदारसंघातून 3-3 राष्ट्रीय महामार्ग आपण आणले. आपल्याला 2 राज्याला जोडणारा एसगीवरचा ब्रिज ते सुद्धा आदरणीय नितीन गडकरी साहेबांकडे जाऊन 500-600 कोटी रुपये आपण त्या ठिकाणी आणला. आज हा रस्ता 2 राज्याला जोडणारा आणलेल्या आपल्या निधीच्या ब्रिजवरून आज गाड्या वाहत आहेत. एवढंच नाही बांधवांनो, आज बिलोली सारखा तालुका, या सर्वात मोठा तालुका बिलोली तालुका होता. या तालुक्याचे 3 तालुके झाले, पण बिलोली सारख्या शहरामध्ये जे महाराष्ट्राचं प्रवेशद्वार आहे, राज्य रस्त्यावर हे गाव आहे, महामार्गावरती गाव आहे, तालुका आहे, नगरपालिका आहे, पण या नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये ग्रामीण रुग्णालय होतं. ग्रामीण रुग्णालय त्याला उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा उन्नत करून 50 खाटाचं रुग्णालय आपण या ठिकाणी उभं केलंय. नुसतं रुग्णालयच उभा केलं नाही तर या ठिकाणी तालुका क्रीडा संकुल आपण उभा केलंय. तालुक्याच्या ठिकाण असताना सुद्धा इथं 33 केवीचं सबस्टेशन नव्हतं, आपण 33 केवीचं सबस्टेशन सुद्धा आपण इथं उभं केलं. राज्य महामार्गावर गाव आहे, इथलं बस स्टँड हे बसण्यासाठी योग्य नव्हतं, बस स्टँड साठी सुद्धा आपण निधी आणलं. इथल्याच नाही, कोंडलवाडी नगरपालिका आपल्याकडे आहे, दुसरी नगरपालिका, त्या नगरपालिकेच्या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र होतं. इथलं ग्रामीण रुग्णालय उचललं आपण, तिथं नेऊन ठेवलंय, तिथलं बस स्टँड आणले. म्हणजे सांगण्याचा तात्पर्य एवढाच की 5 वर्षामध्ये पडल ते काम आपण या ठिकाणी केलंय. लोकांची गैरसोय दिली नाही. 5 वर्षे ह्या मतदारसंघामध्ये आमसभा झाली नाही. आमसभाच नाही तर पाणी टंचाईची सुद्धा सभा झाली नाही. आमसभेमध्ये ग्रामीण भागातले आमचे कार्यकर्ते ते आमसभेमध्ये प्रश्न उपस्थित करतात, पण एकही आमसभा 5 वर्षात होऊ शकली नाही. पाणी टंचाईची बैठक होऊ शकली नाही. कुठल्याही अधिकाऱ्यावरती वचक राहिलेलं नाही. आज जर आपण प्रशासनाकडे गेलात, ऑफिसला गेलात, आज कुठलंही काम वचक आमदाराची राहिलेली नव्हती. बिना आमदाराचा मतदार तालुके होऊन गेले होते. मी आपल्याला विनंती करणार आहे बांधवांनो, मी जास्त बोलणार नाही. आदरणीय बच्चू भाऊ यांचे विचार आपल्याला ऐकायचे आहेत. मी आपल्याला नम्रपणाने एवढीच विनंती या ठिकाणी करणार आहे, मी आपला सेवक म्हणून या ठिकाणी काम करणार आहे. मी कोणाचा गुलाम होणार नाही. या जिल्ह्यातल्या प्रस्थापित लोकांना या भागातला आमदार म्हणजे त्यांना गुलाम लागतो. मी भाजपमध्ये काम करत होतो, 2.5 वर्ष काम केलं, भाजपमध्ये पोटनिवडणूक लढवली, पण या जिल्ह्यातल्या प्रस्थापित नेत्यांना ईडी सीडीला भिवून ज्यांनी भाजप जॉईन केली त्यांना साबणे चलत नव्हता. का त्यांना साबणेची अलर्जी आहे? माझ्या विरोधाने या मतदारसंघामध्ये षडयंत्र रचलं 2019 ला. इकडला राष्ट्रीय महामार्ग तिकडे गेला, तिकडला राष्ट्रीय महामार्ग इकडे आणला. एवढंच नाही, साबणेचं शेत काढलं. माझे वडील 11 वर्ष आमदार होते, ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी होते. माझंही देगलूरला सांगण्याचं तात्पर्य एवढं की माझ्या संदर्भामध्ये फेक निरेटिव्ह आपल्यामध्ये निर्माण केलं, मला पाडलं. का पाडलं? साबण्याला व्यसन आपण घालू शकत नाही, साबणे आपला गुलाम होऊ शकत नाही, म्हणून 2019 ला फेक नेरेटिव्ह करून मला त्या ठिकाणी पाडलं. बांधवांनो, नुकसान मतदारसंघाचं झालं. या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व शेतकऱ्यांचं नुकसान झालं. कोणाचं 2 लाखाचं झालं, कोणाचं 2.5 लाखाचं झालं, कोणाचं 5 लाखाचं झालं. नुकसान तुमचंही झालं आणि माझंही झालं. बांधवांनो, मी आपल्याला नम्र विनंती करतो, या प्रस्थापित लोकांचा मी कधी गुलाम होणार नाही. गुलाम तुमचा होतो, मी तुमचा नोकर होतो, मी तुमचा सेवक होतो, तुमचा घरगडी होतो, पण त्यांचा होणार नाही. त्यांचा जर मी गुलाम झाला असतो, आज इथं 15 वर्षाचा आमदार राहिलो असतो. मी त्यांची गुलामगिरी भविष्यात कधीही करणार नाही. बांधवांनो, मला तिकीट नाही भेटलं तरी काय झालं, आदरणीय छत्रपती श्रीमंत संभाजीराजे यांचा मला फोन आला. पुण्याला गेलो आणि मला तिसऱ्या आघाडीमध्ये त्यांनी प्रवेश दिला आणि सांगितलं, तुम्ही आता अचलपूरला जा, आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्याकडे जा आणि त्यांचा आशीर्वाद घ्या आणि कामाला लागा, असा आशीर्वाद छत्रपती संभाजीराजेंनी दिला मला. बाजार मी बच्चूभाऊकडे गेलो, रात्रीला 11-12 वाजता आमची भेट झाली. भाऊ कसे का आलात, विचारपूस केली. मी म्हणलो, भाऊ छत्रपती संभाजीराजेंनी आपल्याकडे पाठवलेला आहे, महाराजांनी आपल्याकडे पाठवलेला आहे, चला उद्या 24 तारखेला आपण उमेदवारी अर्ज भरू. पुष्य अमृत आहे, योग चांगला आहे, 24 तारखेला उमेदवारी भरू. 24 तारखेला आपल्या आशीर्वादाने उमेदवारी भरू. आमच्याकडे कोणी मोठा कार्यकर्ता नाही, मोठा संच आमच्याकडे नाही, छोटे छोटे अपंग बांधव आमच्या सोबत आहेत. गोरगरीब DRDचे कार्यकर्ते घेऊन या मतदारसंघामधली उद्याची 2024 ची 20 तारखेची लढाई आम्ही लढण्यासाठी सज्ज झालेलो आहोत. आपल्या आशीर्वादाने आम्ही लढाई लढण्यासाठी सज्ज झालेलो आहोत. भाऊ, या मतदारसंघातला मतदार ही निवडणूक त्यांनी ताब्यात घेतलेली आहे. इथं नेता लागत नाही, कोणी लागत नाही, मतदारांनी ही निवडणूक ताब्यात घेतलेली आहे. बांधवांनो, आपल्याला हात जोडून विनंती करतो, उद्याला 20 तारखेला आपल्याला मतदानामध्ये सहभागी व्हायचं आहे. मतदान केंद्रावरती गेल्याच्या नंतर पहिलं मतदान हे लोकसभेसाठीच असेल. दुर्दैवाने आपल्याकडे पोट निवडणूक लागलेली आहे लोकसभेची. पहिल्या मशीनवरती लोकसभेचं मतदान आहे. पहिलं लोकसभेचं मतदान करून दुसरं मतदान तुमचं मरण, तुमचं तोरण, तुमच्या सुखा दुखामध्ये येणाऱ्या विधानसभेची निवडणूक आहे, तुमच्या साधनेची निवडणूक आहे. दुसऱ्या मशीनवरती आपल्याला जायचं आहे, ते विधानसभेची मशीन आहे, फिक्कट गुलाबी रंगाची, त्यावरती मतपत्रिका येणार आहे. त्या ठिकाणी जायचं, एक सेकंद त्या ठिकाणी मशीन समोर जाऊन थांबायचं, विचार करायचं की महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आमचे प्रश्न कोण मांडतो, महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आमचे प्रश्न कोण टाकतो.
शेतकऱ्याचे, दीनदलिताचे प्रश्न ताकदीनं कोण मांडतो, याचा विचार त्या मशीन समोर जाऊन उभं राहून करायचा आहे आपल्याला. तुम्हाला एकच येईल, आपली 20 तारखेला मतदान आहे, 20-20ची मॅच आहे, आपली निशाणी बॅट आहे आणि बॅट हे निशाणी 6 नंबरला आहे. आपल्याला त्या दिवशी 20 तारखेला छक्का मारायचा आहे. इथून छक्का मारलात मतदान केंद्रावरून, साबणे नीट विधानसभेत जाऊन गेला पाहिजे, एवढी विनंती करतो. उद्या 6 तारखेला, 20 तारखेला मतदानामध्ये सहभागी व्हा. माझी निशाणी बॅट आहे. जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची ही लढाई आहे. या लढाईमध्ये बॅटवरचं बटन दाबवा आणि मला आशीर्वाद द्या अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.